तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं असेल कोणत्या टॉपिकला केलं भावांनो. आज आपण केलं भावांनो, तुम्हाला माहिती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या निमित्त आपण काय करत असतो भावांनो, कडक बॅनर डिझाईन केलेले आहे. तुम्हाला थंबनेल पण प्रोव्हाइड केलेले आहे. आपण एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन असणार आहे. PSD व PLP file भावांनो, फोटोशॉपवरती जर व्हिडिओ आला असेल तर तो त्याची जी फाईल आहे भावांनो ती PLP फाईलवरती पण येते, लक्षात घ्या. ओके, आपण दोन्ही फाईल तुम्हाला मी प्रोव्हाइड करत असतो, एक फोटोशॉपची एक PLPची. पूर्ण ॲडेटेबल मटेरियल असतं भावांनो, जे काही PNG material असतं ते PNGमध्ये असतं. बाकी सर्व ॲडेटेबल मटेरियल मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती हाय क्वालिटीमध्ये प्रिंटिंग फाईल मी प्रोव्हाइड करत असतो भावांनो. Okay, full material open. Okay, तर काय करायचं आहे, आजच्या बॅनरची साईज बघून घ्या. साईज काय असणार आहे, व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे भावांनो. पासवर्ड व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे, लक्षात घ्या. तरी पण व्हिडिओ भावांनो स्किप करून बघतात आणि मला फोन करून बरेच सारे विचारतात, भाऊ पासवर्ड नाही भेटत, पासवर्ड नाही भेटत. भाऊ 9 मिनिटाचा व्हिडिओ आहे, 9 मिनिटाचा व्हिडिओ करण्यासाठी 3 तासाची मेहनत लागते, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता विड्थ आपण ठेवलेली आहे 10 इंच, हाईट ठेवलेली आहे 10 इंच, रेझोल्युशन 200. ओके, ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर हा तुम्हाला एक कॅनव्हास म्हणजे एक बॅकग्राऊंड तुम्हाला इथे दिसून येईल. त्या बॅकग्राऊंडला आपण बघू शकता इथे कलर फिल केलेला आहे. ओके, कलर तुम्हाला दिसतोय, कोणता कलर आहे, नॉर्मल एक पूर्ण ब्ल्यू कलर घेतलेला आहे, तुम्ही कोणताही कलर घेऊ शकता. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता वरती आपल्याजवळ काय होते भावनो, बॅकग्राऊंड आहे. ओके, हा बॅकग्राऊंडचा काहीच उपयोग नाही, याला आपण डिलीट मारूया. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता बॅकग्राऊंड, हा बॅकग्राऊंड आपण काय केलेला आहे, बरेच सारे बॅकग्राऊंडला यूज करून एक JPG करून याच्यामध्ये यूज केलेलं, लक्षात घ्या. ओके, त्याची ऑपोजिटी बघू शकता लाईटन ठेवलेलं आहे. कशावर लाईटन ठेवलेलं आहे भावनो तुम्हाला दाखवून देतो. थोडा बॅक येतो, ऑलरेडी आपण ती डिलीट मारली. ओके, इथे बघू शकता हा आपला बॅकग्राऊंड असणार आहे आपल्या डिझाईनचा. ओके, बघू शकता हा जो बॅकग्राऊंड आहे तो आपण बरेच डिझाईनमध्ये यूज केला आहे, जो की आजच्या पण डिझाईनमध्ये तुम्हाला भेटून जाईल. पूर्ण हाय क्वालिटीमध्ये PNG पावरनो आपण प्रोव्हाइड करत असतो. त्याच्यानंतर हे बॅकग्राऊंड भावांनो तुम्हाला पिंटरेस्टवरती भेटून जातील. ओके, हे बघू शकता जर माझा पिंटरेस्ट लॉग इन असेल तर इथे बघू शकता हे जे पिंटरेस्ट आहे भावांनो, इथे तुम्हाला असे बॅकग्राऊंड घ्यायचे आहेत. बॅकग्राऊंड घेतल्याच्या नंतर त्यांना थोडासा ब्लरसारखा इफेक्ट मारायचा. ओके, इथे फिल्टर गॅलरीमध्ये जाऊन इथं बघू शकता ब्लरचा ऑप्शन आहे. ओके, आणि भावांनो आता आपण याला लॉक मारणार आहे. लॉक मारल्याच्या नंतर आता पुढे येऊया. आता आपल्याला जे क्रिएटिव्हिटी करायची आहे त्यासाठी आपण सुरुवात करणार आहे. ओके, इथे बघू शकता मी काय भावांनो, मी असा विचार केला की आपल्याजवळ जे PNG वगैरे असतील ते यामध्ये ॲड करून एकदम कडक आणि हाय क्वालिटीमध्ये डिझाईन करूया. शुभेच्छुक तुम्ही करू शकता, 2 फोटो यूज करू शकता किंवा सिंगल फोटो. ओके, त्याच्यानंतर हे झाले वरती आपण इथे सेट केलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं जे टेक्स्ट वगैरे असणार आहे बनव, त्या टेक्स्टला काय करणार आहे आपण, बॅकग्राऊंडला थोडा डार्क कलर पाहिजे असतो, लक्षात घ्या. जर वरती तुमचे लाईटवाले टेक्स्ट असते, म्हणजे लाईट म्हणजे एकदम असे लाईटिंगवाले, ओके, तर त्यांच्या बॅकग्राऊंडला थोडंसं असं डार्क पोर्शन पाहिजे असतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथे मी एक PNG यामध्ये ॲड करून दिले बघू शकता, जी की एकदम आपल्याला डार्कनेसचा वापर करणार आहे. ओके, आता आपण सुरुवात करणार आहे भावांनो, पूर्ण PNGला तुम्हाला इथे दिसत असेल 25. त्याच्यानंतर <clears throat> पुढे येऊया. पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता हे तुम्हाला दिसत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कडक PNG आपण काय केले यामध्ये ॲड केले, तुम्हाला इथे दिसते बघू शकता, जो की लेफ्ट साईडला तुम्हाला फेस त्यांचा दिसून येत असेल. ओके, त्याच्यानंतर सेकंडची आहे म्हणजे 2 नंबरची जी काय आहे PNG, इथे बघू शकता टोपी घातलेली तुम्हाला दिसत असेल, ब्लू कॅप. ओके, पूर्ण हाय क्वालिटीमध्ये सर्व मटेरियल भावांनो मी तुम्हाला देत असतो. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, कारण की व्हिडिओमध्ये पूर्ण समजावून सांगितलेले आहे भावांनो एकदम स्टेप बाय स्टेप. हे झालं भावांनो. त्याच्यानंतर आता पुढे बघणार आपण काय केले, लेन्स घेतलेले आहे. ओके, हा लेन्स तुम्हाला दिसत असेल. ओके, एकदम कडकमध्ये लेन्स आपण यामध्ये काय केले ॲड करतो, कारण की लेन्सचा भावांनो मी जास्त वापर करत असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, जेणेकरून जो आपला बॅनर वगैरे जर असेल ना तर त्याला लाईटनेसचा इफेक्ट प्रोव्हाइड होतो, म्हणजे ग्लोईंगसारखा इफेक्ट होतो, लक्षात घ्या जर तुम्ही हे लेन्सवाले यूज केले तर. ओके, त्याच्यानंतर आज भावांनो तुम्हाला 2 फाईल भेटणार आहेत, 2 व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला पूर्ण हाय क्वालिटीमध्ये मटेरियल भेटून जाईल. त्याच्यानंतर इथे बघू शकता हे काय दिसते तुम्हाला, सेकंड अजून एक लेन्स आपण यामध्ये यूज केले, बघू शकता अशा किती लेन्स आहेत. ओके, त्याच्यानंतर अजून 3 नंबरची PNG तुम्हाला दिसते, एकदम ॲट्रॅक्टिव्ह आणि क्रिएटिव्ह भावना ही डिझाईन आहे, लक्षात घ्या. त्यासाठी हीच PNG आपण यूज केली. बघू शकता जो हँड एक बघू शकता आपण काय केले क्रॉप वगैरे इथे केलेले आहे. ओके, त्याच्यानंतर आता वरती येतो, वरती आल्याच्यानंतर आपण ब्राईटनेसचा इफेक्ट मारलेला आहे. ओके, तर हा ब्राईटनेसचा इफेक्ट इथे बघू शकता याच्या बाजूला आहे, लक्षात घ्या, फाईलच्या बाजूला तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, याच्यात जर क्लिक केलं तर इथे बघू शकता ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्टचा एक ऑप्शन आहे. ओके, तिथे जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ओके, म्हणजे ब्राईटनेस आणि मग जो तुमचा बॅकग्राऊंड असेल त्याला पूर्ण ब्राईटनेस होऊन जाईल. भावना ही साईज फक्त डिझाईन ऑनलाईन डिझाईनसाठी आहे. जर तुम्हाला प्रिंटिंग साईज करायची असेल तर तुम्ही इथे इमेजवरती जाऊन त्याची साईज चेंज करू शकता, म्हणजे जे प्रिंटिंगचे साईज असतात त्यामध्ये कन्वर्ट करू शकता. त्याच्यानंतर इथे वरती आपण अजून एक लेन्स यूज केले बघू शकता, जेणेकरून आपली जी डिझाईन आहे ती आपल्याला एकदम क्रिएटिव्ह दिसावी. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण टेक्स्टला सुरुवात करणार आहे. जे काय आपलं सर्व मटेरियल आहे ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे, तुम्हाला दिसतंय. आपण यांना लॉक मारून घ्यावं. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता जे आपले तुम्हाला माहीत असेल, ओके, हे जे संविधान बुक तुम्हाला दिसत असेल बॅकग्राऊंडला आपण काय केलं PNG add केलेलं आहे, जे एकदम कडक क्रिएटिव्हिटी प्रोव्हाइड करते आपल्या डिझाईनला. ओके, त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसतंय काय, इथे बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काय केले कॅलिग्राफी आपण यूज केले. भावानं ही कॅलिग्राफी डिझाईन केलेली आहे, फॉन्ट नाही आहे हा, लक्षात घ्या. मला बरेच जण विचारतात की बाबा हा फॉन्ट कोणता आहे, कोणत्या फॉन्टमध्ये केले. भावानं कॅलिग्राफी ही कॅलिग्राफी असते आणि फॉन्ट हे फॉन्ट असतात, लक्षात घ्या, एकदम कडक. त्याच्यानंतर इथे बघू शकता खाली येतो आपण, खाली आल्याच्यानंतर इथे बघू शकता एक चेअरवरती विराजमान तुम्हाला दिसत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लेफ्ट साईडला फेस एकदम कडक आपण काय केलेलं आहे ॲड करून याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यांच्या मागे बघू शकता तुम्हाला दिसत असेल हे जे काय सुदर्शन चक्र, ओके, ते आपण यामध्ये ॲड करून याला इफेक्ट दिलेला आहे. इथे बघू शकता नॉर्मल इफेक्ट जर तुम्ही दिला तर इथे बघू शकता काय प्रोव्हाइड होऊन जाईल लुक. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल 77 त्याच्यानंतर पुढे यायचं. पुढे आल्याच्या नंतर आता बघू शकता एवढं मटेरियल मी तुम्हाला भावनो प्रोव्हाइड करत असतो लेअरमध्ये, बघू शकता. ओके, नसेल दिसत ते लेअरमध्ये काही नाही आहे, डिलीट मारूया. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता यांच्या 134व्या जयंतीनिमित्त संपूर्ण विश्वाला विनम्र अभिवादन जे काय आपण यामध्ये ॲड केलं आहे, बघू शकता शुभेच्छुक. ओके, तुम्हाला PCचा पण आवाज दिसत असेल कारण की एकदम हाय कधीपासून स्टार्टिंग म्हणजे एकदम ऑनच आहे भावना, लक्षात घ्या. जे आपलं वर्क आहे तुम्हाला दिसत असेल. यांच्या 134व्या जयंतीनिमित्त संपूर्ण विश्वाला विनम्र अभिवादन. ओके, त्याच्यानंतर पुढे इथे बघू शकता भारतीय राज्य, तुम्हाला इथे दिसत असेल वरती बघू शकता भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार. ओके, ते आपण सर्व इथे ॲड केलेलं आहे. इथे रेक्टँगल बघू शकता, ही सिग्नेचर आहे. ओके, एक सिग्नेचर आपण काय करणार आहे, डिलीट करणार आहे. ओके, तिथे बघू शकता सिग्नेचर वगैरे तुमच्यासमोर मी काय काय जे आहे ते ऑन करतोय, लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता 14 एप्रिल. ओके, तर भावांनो 14 एप्रिलचं ना आपण काय केलं, एकदम कडकमध्ये तुम्हाला दिसत असेल पूर्ण एक सर्कलच बनवलेलं आहे. हा तुम्ही सर्व ठिकाणी वापरू शकता. ओके, हे स्मार्ट ऑब्जेक्ट आहे, ह्याच्यावरती जर क्लिक केलं तर तुम्ही यामध्ये एडिट वगैरे करू शकता, लक्षात घ्या. ओके, येस करा. येस केल्याच्यानंतर जो तुम्ही बॅकग्राऊंड आहे त्याच बॅकग्राऊंडवरती प्रोव्हाइड व्हाल. ओके, त्याच्यानंतर पुढे जाणार आहे आता. आता इथे बघू शकता आपण जी पेन आहे तुम्हाला माहीत असेल, हा जो पेन आहे, ओके, फाउंटन पेन, तो आपण यामध्ये यूज केला आहे. जर त्याची पेज पाहिजे असेल तुम्हाला भेटून जाईल, सिम्पल गुगलवरती सर्च करा फाउंटन पेन म्हणून. ओके, एकदम कडक हाय क्वालिटीमध्ये इथे बघू शकता भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन संपूर्ण विश्वाला. ओके, इथे शुभेच्छुक बघू शकता आपण काय केलेले आहेत, शुभेच्छुक म्हणजे असणार भावना अभिवादक. ओके, त्यांचा आपण फोटो बॉक्समध्ये यामध्ये ॲड केले आहेत. तुम्ही सिंगल वाईज पण फोटो ॲड करू शकता. अजून एक भावना डिझाईन तुमच्यासाठी मी प्रोव्हाइड करतोय, लवकरच येऊन जाईल भावनो. पहिला आधी हा व्हिडिओ बघून घ्या. ओके, एकदम कडकमध्ये बघू शकता इथे खाली हा जो फॉन्ट आहे हा फॉन्ट आहे डीची फॉन्ट, लक्षात घ्या. ओके, यांना काय करायचं, क्लिपिंग मास्क करून घ्यायचं. ओके, बघू शकता पूर्ण हाय क्वालिटीमध्ये डिझाईन आपण यामध्ये प्रोव्हाइड केली आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण काय केलं भावनो, कडक बॅनर डिझाईन केलेला आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला भावांनो 84. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी, नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात, त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.